कवठेमहांकाळमध्ये फुटणार पाच लाखांची दहीहंडी. कवठेमहांकाळ शहरामध्ये दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजता पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या दहीहंडीचे आयोजन करण्यात आले असून या दहीहंडीचे आयोजन सर्वोत्तम फाउंडेशनचे प्रवर्तक संदीप गिड्डे पाटील यांच्या नेतृत्वाखाली होणार आहे. या दहीहंडीचा सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन या कार्यक्रमाचे निमंत्रक ईश्वर वनखडे व भाजप राज्य कार्यकारिणी सदस्य मिलिंद कोरे यांनी केले आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पंचावन्नाव्या वाढदिवसानिमित्ताने वर्षभर विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार आहे. यापूर्वी भव्य बैलगाडी शर्यत भरवण्यात आल्या होत्या. या दहीहंडी स्पर्धेसाठी नऊ थर लावून दहीहंडी फोडणाऱ्या संघाला पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयाचे बक्षीस देण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. यावेळी या कार्यक्रमाचे निमंत्रक ईश्वर वनखडे, मिलिंद कोरे, नगराध्यक्ष रणजित घाडगे, भाजप तालुकाध्यक्ष उदयराजे भोसले, राहुल गवडे, विक्रम कोळेकर, गजानन कांबळे, रवी गाडवे, धनंजय शिंदे, कुमार जाधव, अनिल लोंढे, आझम मकानदार, युवराज कोठावळे, सचिन गायकवाड व भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आदरणीय देवेंद्रजी फडणवीस देवाभाऊ यांचा पंचावन्नाव्या वाढदिवसानिमित्त आपण वेगवेगळे उपक्रम वर्षामध्ये पंचावन्न करतोय. त्यामधीलच एक भाग हा दहीहंडीचा आहे. पाठीमागच्या वेळी नांगोळ्यामध्ये भव्य बैलगाड्यांची शर्यती घेण्यात आल्या. त्याच्यानंतरचा हा कवठेमहांकाळ तालुक्यामधील हा दहीहंडीचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात घेत आहेत. तर हा कार्यक्रम दहीहंडीचा संदीप आबा गिड्डे पाटील यांच्या पुढाकाराने होतोय. तर सर्वोत्तम फाउंडेशन हे त्याचे आयोजक असतील आणि ईश्वरभाऊ वनखडे हे त्याचे निमंत्रक असतील. ही होणारी दहीहंडी साधारणपणे पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठी असेल. त्याचं कारण म्हणजे त्याचं प्रथम बक्षीस जे आहे ते प्रथम बक्षीस हे पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न असं ठेवण्यात आलेलं आहे. या दहीहंडीच्या कार्यक्रमासाठी आपल्या तालुक्यातून व इतर होणाऱ्या दहीहंडीमध्ये या दहीहंडीचे नामकरण दोस्ती दहीहंडी असं करण्यात आलेलं आहे. तर या दोस्ती दहीहंडीसाठी आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून आपले जतचे आदरणीय आमदार गोपीचंद पडळकर शेठ हे उपस्थित राहणार आहेत. तसेच संदीप बाबा गिड्डे पाटील हेही उपस्थित राहणार आहेत. त्याच्याबरोबरच राज्यातून आपल्या ज्येष्ठ नेत्यांचंही या ठिकाणी आगमन होणार आहे, तेही आपल्याला कळवण्यात येईल. तर या दहीहंडीचा आपण पुरेपूर लाभ घ्यावा अशी मी तुम्हाला विनंती करतो.